आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला एका अत्यंत छान आणि खास विषयाबद्दल बोलणार आहे. सगळ्यात पहिलं जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय लक्ष्मी माता. आजच्या लाईव्हमध्ये आपण एक अत्यंत पवित्र विषयावर बोलणार आहोत. ते कोणता विषय आहे? घरात देवाचा वास कधी स्थिरावतो आणि त्यांचे नऊ दिव्य संकेत. कधी कधी आपल्याला जाणवतं घरात शांतता आहे, कधी अचानक मन शांत होतं, कधी एखादी इच्छा सहज पूर्ण होते. हे सगळं योगायोग नसतात, तर ते असतात देवाचे संकेत. आज लाईव्हमध्ये तुम्हाला मी इतके खरे अनुभव सांगणार आहे ना, तर हा लाईव्ह तुम्ही शेवटपर्यंत पहा. आज लाईव्हमध्ये तुम्हाला इतके खरे खरे अनुभव आणि उपाय सांगणार आहे की तुमचं हृदय भारावून जाईल आणि शेवटपर्यंत राहा, कारण शेवटी मी एक गुप्त उपाय सांगणार आहे जो मी स्वतः केला आणि माझ्या घरात चमत्कार घडल्यासारखे मला जाणवले. देवाचा वास कधी येतो? घरात कोणाला अचानक थंड वारा लागतो? थंड वारा लागतो. घर बंद असतं, पण एका जागेत हलका थंडावा जाणवतो. तो देवाच्या उपस्थितीचा संकेत आहे. नंबर दोन, वारंवार घटानांद किंवा पैंजणाचे आवाज चालू असतात. कोणतीही वस्तू हलली नाही तरी दिव्य आवाज ऐकू येतात. नंबर तीन, देवाची सुगंधी अगरबत्ती किंवा अत्तर याचा वास कुठूनही यायला चालू होतो. नंबर चार, घरातील झाडं अचानक तेजदार दिसणे. अगदी कोमेजलेले रोप अचानक वाढायला लागतं. नंबर पाच, रात्री मन शांत होणे, अनाहूत विचार थांबतात. नंबर सात, आर्थिक अडथळे हळूहळू दूर होतात. नंबर आठ, अनोळखी माणसाकडून चांगली वाक्ये ऐकू येतात. नंबर आठ, वारंवार घरात कापूर शांतपणे जळल्यासारखे वास येऊ लागतात. नंबर नऊ, घरातील मुलं किंवा प्राणी शांत होतात.
तर हे सगळे उपाय केले ना, घरात तुमच्या जाणवत असतील तर लक्षात ठेवा, तुमच्या घरात दैवी शक्तीचा वास आहे. तर कोणत्या उपायाने दैवी शक्तीचा वास येतो हे पहा. घरात दिवसातून एकदा तरी घंटा वाजवा. नंबर दोन, स्वामी समर्थांचे जय जय रघुवीर समर्थ अकरा वेळा म्हणा. नंबर तीन, रोज एक मिनिट शांतीचा दिवा लावा. नंबर चार, घरात साखर कापूर ठेवून सकारात्मकता ऊर्जा वाढवा. नंबर पाच, घरात स्वच्छता ठेवा. देवीला स्वच्छता प्रिय आहे. रात्री झोपण्याआधी देवासमोर फक्त एक वाक्य म्हणा, देवा माझ्या घरात तुझं पाऊल थांबू दे. याचे परिणाम इतके प्रभावी आहेत की दिवसात तीन दिवसात घरातील अडचणीमध्ये बदल दिसू लागतात. जर हा लाईव्ह तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल तर स्वामी समर्थांचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहील. कमेंटमध्ये जय जय श्री स्वामी समर्थ प्रत्येकानं प्रार्थना करा आणि जे स्वामी भक्त असतील त्यांनी व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला हे आवडले असेल तर कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आपल्या लाईव्हला एक लाईक करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.